परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज, आचार्य बालकृष्णजी महाराज व हरिभक्त परायण विठ्ठल महाराज देशमुख आळंदीकर यांच्या चरणी शीर्षाष्टांग दंडवत. आपा सर्व आपल्या सर्व साधकांना माझा ओम. आज मी तुम्हाला या ठिकाणी जलनीती ही शुद्धिक्रिया करून दाखवत आहे. ही जलनीती या कोरोना महामारीच्या काळामध्ये अत्यंत उपयुक्त आहे, कारण आपली ही जी नासिका आहे, आपला हा घसा आहे आणि आपलं हे जे फुफ्फुस आहे, यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली ही शुद्धिक्रिया फार महत्वाची आहे. त्यामध्ये ही जलनीती आज या कोरोना महामारीच्या काळामध्ये अत्यंत उपयुक्त ठरत आहे. ज्या पद्धतीने प्राणायाम आणि योग अत्यंत महत्वाचा आहे, त्याचबरोबर गुळवेलचा काढा अत्यंत महत्वाचा आहे, त्याचबरोबर वाफ घेणे हे पण अत्यंत महत्वाचं आहे, त्याचबरोबर ही जलनीती सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. आणि यासाठी फक्त दोन मिनिटं लागतात. पाणी कोमट करून घ्यायचं, या पद्धतीचं जलनीतीचं एक भांडं मिळतं ते घ्यायचं आणि कोमट पाणी याच्यामध्ये टाकायचं. आणि ज्या वेळेला आपण जलनीती करू त्यावेळेला उजव्या नाकपुडीने आपण पाणी टाकू, त्यावेळेला डाव्या नाकपुडीने, डाव्या नाकपुडीने टाकू त्यावेळेला उजव्या नाकपुडीने. पण ज्या वेळेला आपण पाणी टाकू त्यावेळेला आपल्या तोंडाने श्वासोश्वास करायचा, नाकाने श्वासोश्वास करायचा नाही. तर या पद्धतीने मी जलनीती आपणास करून दाखवतो. या सध्या कोरोनाच्या काळामध्ये जबरदस्त उपयुक्त असणारी शुद्धिक्रिया जर कोणती असेल तर ती ही जलनीती आहे. आणि म्हणून तुमच्या आणि आमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारी जलनीती आपण रोज नित्य नियमाने केली पाहिजे या पद्धतीने.